येस.
हा तुमच्या दोघांचा, तुम्ही दोघांनी काय
हां.
तो माईक राहू द्या तुमच्याचकडे.
ही लाईट आता पण मागून म्हणजे ओके आहे का? कसं
हो
दिसतंय का?
दिसतोय का उलट
हो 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 हो.
जाऊयात आतमध्ये.
येऊ?
नाही नाही, व्यवस्थित आहे.
बाहेर पण येऊ शकतो नाहीतर आपण. हे बघ, तो चांगला आहे.
हां. नमस्कार मंडळी, मी प्रांजली स्वागत करते cinesrushtiiमध्ये. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी नक्की कुठे आहे, तर मी आता आली आहे सातारमध्ये. सन मराठीची नवीन सिरियल येते हुकमाची राणी म्हणून. त्याचसोबत माझ्यासोबत कलाकार आहेत इंद्रा आणि त्यासोबत राणी. तर चला आपण त्यांच्यासोबत गप्पा मारूयात. कसे आहात दोघंही?
आहे मस्त, खूप एक्सायटेड आहोत आम्ही. आमचा शो लवकरच सन मराठीवरती येतोय, हुकमाची राणी. सो एक्साइटमेंट नेक्स्ट लेवल आहे आणि आम्ही अ, गेले पंधरा वीस दिवस शूट करतोय. तर अ, पूर्ण टीमची एनर्जी पंप्ड अप आहे. आम्ही सगळेच अ, तयारीला लागलो आहोत. आम्ही खूप मेहनत करतोय ह्या पात्रांसाठी, ह्या सिरियलसाठी. सो हो, एक्सायटेड तर आहोतच.
तुझं काय म्हणणं आहे?
अर्थात खूप जास्त एक्साइटमेंट आणि असं म्हणायला हरकत नाही की मिक्स फिलिंग आहे. एक्साइटमेंट आहे या गोष्टीची शो येतोय, but at the same time थोडासा नर्वसनेस आहे की कसा प्रति कशी प्रतिक्रिया मिळेल, कसा प्रतिसाद मिळेल प्रेक्षकांचा. सो हेच आहे.
मला विचारायला आवडेल की तू आधी थिएटर केलं, नंतर तू डायरेक्ट टेलिव्हिजन करते, तर तुझ्या काय भावना आहेत एकंदरीत?
हां. हम्म. खरं तर थिएटर आणि अ, जेव्हा आपण कॅमेराला फेस करतो, ह्या ऍक्टिंगच्या स्किलसेटमध्येच खूप फरक आहे, है ना. थिएटरमध्ये आपण लाऊड गोष्टी करू शकतो, आपण स्वतःला भरपूर एक्सप्रेस करू शकतो, एक सर्टन बॉडी लँग्वेज कॅरी करू शकतो, जे आपल्याला कॅमेरासमोर आल्यानंतर खूप रिस्ट्रिक्ट करावं लागतं. म्हणजे हाच मार्क, हीच लाईट, ह्याच लाईन्स, हाच टोन असं वगैरे. तर हे सगळं मी नव्याने शिकते आता. तर अ, म- मला तर खूप मजा येते. आणि अभिनय म्हणजे मुळात मी ॲक्टिंग कुठलंही माध्यम अ, ह्यावरती मी अभिनय करणार असं म्हणून सुरू केलेलं नव्हतं. मी ॲक्टिंगच्या प्रेमापोटी ॲक्टिंग सुरू केलं. आता फक्त माध्यम बदललंय, काम आपण अभिनय आपण तेच करतोय. सो तेवढीच एनर्जी आहे, तेवढीच एक्साइटमेंट आहे.
आधी हिंदी टेलिव्हिजन आणि marathi आणि त्याहून साताऱ्यात शूट करतोयस, कसं वाटतंय?
अ, अर्थात खूप वेगळे अनुभव आहेत. हिंदीमध्ये थोडेसे वेगळे अनुभव असतात, मराठीमध्ये असं एक आपली लँग्वेज असते. माझी मायबोली marathi आहे, सो मी marathi लोकांमध्ये काम करत असताना एक वेगळी वाईब असते, सो त्याची एक वेगळीच मजा असते. आणि त्यात सातारा म्हणजे मी सातारा याआधी पहिले कधी पाहिलेलं सुद्धा नव्हतं, मी कधी आलेलो सुद्धा नव्हतो. पहिले मी आलो लुक टेस्टसाठी आणि डायरेक्ट नंतर त्यासाठी त्यानंतर आलो शूटसाठी. सो खूप छान आहे सातारा, खूप इकडची माणसं छान आहेत आणि वातावरण मेन म्हणजे मी आहे ठाण्याचा, ठाण्यात ऊन म्हणजे एक्स्ट्रीम ऊन, ठाण्यात पाऊस म्हणजे एक्स्ट्रीम पाऊस, सगळ्या गोष्टी एक्स्ट्रीम असतात ठाण्यात आणि इथे सगळ्या गोष्टी प्रमाणात असतात. सो एक अ, छान अनुभव आहे इथे काम करण्याचा.
एक महिना तुम्ही शूट करताय मला कळलं असं, आणि प्रोमो आता तुमचा आम्ही पाहिलाच, तर तुम्हाला काय वाटतं तुमचा प्रोमो बघून?
हम्म. मला तर <chuckles> प्रोमो बघून असं वाटतंय की जे काही मी मॅनिफेस्ट केलं होतं, जे काही मी विचार केला होता की मला फक्त हिरोईन आणि सोज्वळ सात्विक रोल नाही करायचं, मला पण असं एक हिरोईक एंट्री पाहिजे, मला पण हाय स्पीड शॉट्स पाहिजेत आणि म-, मला पण असं इन्स्पिरे इन्स्पायर्ड फ्रॉम गंगूबाई असं काहीतरी एक कॅरेक्टर करायचं आहे. तर त्या सगळ्याच गोष्टी मला आता ह्या मालिके थ्रू करायला मिळत आहेत. अं, म्हणजे मी खूपच ग्रेटफुल आहे, कारण असे, अ, कॅरेक्टर्स एकतर फिमेल, अ, फिमेलसाठी लिहिले जात नाहीत किंवा त्यांना तसं बघितलंच जात नाही. पण हे कॅरेक्टर आता माझ्या पदरी पडलंय, तर मला त्याचं पुरेपूर सोनं करायचंय आणि मला मजा घ्यायची आहे या सगळ्या गोष्टींची, कारण रिअल लाईफमध्ये हे सगळं करायला मिळणार नाहीये हे मला माहिती आहे.
बरं.
सो छान आहे हे, मजा आहे <chuckles> वेगळीच.
आणि ह्याचं कॅरेक्टर एकदम शांत, तू एकदम अशी चुलबुली, तर मग तुमचं ऑन सेट बॉन्डिंग कसं आहे आणि सेटच्या बाहेर तुमचं बॉन्डिंग कसं आहे?
यात होतं असं की आमची जेव्हा स्क्रिप्ट येते त्यात भांडणच असतात, ऑलमोस्ट भांडणं असतात, किंवा मग असं काहीतरी असेल की मी एका दिशेला काहीतरी बोलतोय, ही एका दिशेला काहीतरी बोलते.
हम्म.
सो त्या लाईन्सच तशा असतात की मी काहीतरी बोलेन, ही काहीतरी बोलेल. सो आम्ही काय करतो, त्या लाईन्स वाचतो आणि रिअल मध्ये जेव्हा रिहर्सल करतो तेव्हा त्या जे आतून आम्हाला स्वतःला अक्षयला काय वाटतंय किंवा राण-, वैभवीला काय वाटतंय, आणि त्यामुळे तो लिटरली रिहर्सल करताना अशा गोष्टी काही काही होतात, अशा काही काही नो हा इम्प्रोव्हायझेशन अशा, आणि अशी काहीतरी नोकझोक होते मस्ती मस्ती करताना की म्हणजे लिटरली असं म्हणायला हरकत नाही की आता आमचा जसं टॉम अँड जेरी सारखा बॉन्ड झालेला.
काही जागा सापडतात इम्प्रोव्हायझेशन.
सो आम्ही कधी कधी मस्करी मस्करीमध्ये एकमेकांची खेचणं, मजा मस्करी मस्करी करणं असा बॉन्ड झालेला आहे.
आता मला कळलं की तुझं शूट असतं ते फॅक्टरीमध्ये पूर्ण गरमीत आणि हा एकदम एसी मध्ये, तर तुमचा रोल रिप्लेस केला तर तू काय करशील ह्याच्यासाठी आणि तू काय करशील?
हो, येस. <chuckles> याच्यासाठी?
म्हणजे आता तो तुला चिडवतो असं कळलंय मला किंवा तर मग तुला तू तसं काय करशील, म्हणजे एक अ, बदला म्हणा किंवा असं तुला काय करायला आवडेल,
हा, हा, हा. हो, मग मी पण माझ्या एसी गाडीमध्ये बसून म्हणेल, ए आवरा यार, किती वेळ लागतोय. <laughs> आणि तिकडे इंद्रा बिचारा उन्हातान्हात घाम गाळत असेल, दोन लेअर टॅन होत असेल, तर मी पण म्हणेल यार काय चाललंय, शॉर्टवर शॉट घेताय यार, आवरा. <laughs>
तू काय सांगशील?
माझी बिलकुल इच्छा नाहीये. मला जे माझं कॅरेक्टर मिळालंय ते अतिशय म्हणजे मी खूप लकी फील करतो की खूप छान कॅरेक्टर मिळालंय. मला बिलकुल रिप्लेस करायची इच्छा नाहीये.
<laughs>
दोघंही लीड करताय, असं ऑडिशन दिली तेव्हा वाटलं होतं का की आपण सिलेक्ट होऊ, आणि तेव्हाच्या भावना काय होत्या आणि एकदा सिलेक्शन झालंय कळलं त्या भावना कशा होत्या? म्हणजे ऑफकोर्स आपल्याला प्राऊड फील होतं पण तरी सुद्धा.
सी, ऑडिशन देत असताना कसं असतं ना, म्हणजे कुठलाही ॲक्टर, मला असं वाटतं की ऑडिशन देत असताना हा जेन्युइन ॲक्टर जे असतात ते कधी हा विचार करत नाहीत की माझं सिलेक्शन होईल की नाही होईल. ऑडिशन देत असताना, हा देऊन झाल्यानंतर आपण ते अझम्पशन्स लावतो की अरे मी थोडं असं केलं असतं ना तर मला असं वाटतं की माझे चान्सेस वाढले असते वगैरे असं तसं.
हं.
ऑडिशन देत असताना तसा माझा कधी या आधीही कधी थॉट माझा तो अ, नसतोच की माझं होईल की नाही होईल. हां, झाल्यानंतर ऑब्व्हियसली आनंद म्हणजे गगनात मावतच नाही की जसं मी आधीही म्हणतोय की लीड रोल मिळण्यापेक्षा जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मला इंद्रजितचं कॅरेक्टर मिळालं.
बरं.
सो आनंद आहे, खूप वेगळी फिलिंग होती ती.
तुला तुझ्या कॅरेक्टरवर असं वाटतं का शिट यार, मी कामगारांसोबत काय करतोय, कॅरेक्टर असे ना काही तरी काय?
हां, कधी-कधी वाटतं काही-काही सिच्युएशन्समध्ये, काही-काही लिटरली थोडंफार काही-काही सिच्युएशन्समध्ये मला असं वाटतं. बट ठीक आहे, त्यामागेही काही लॉजिक्स असतात आणि मला असं म्हणायचं की ठीक आहे, ते एक पर्सनॅलिटी आहे, त्याला वाटते की ते करेक्ट आहे, त्याच्या वेमध्ये तो आहे करेक्ट.
बरोबर.
सो कधी-कधी वाटतं मला असं, बट ठीक आहे, आता कॅरेक्टर आहे ते प्ले करायचं आहे आणि that is the challenge.
निर्माते, डिरेक्टर, लेखक हे सगळे तुमच्यासाठी नवीनच आहेत. तर त्यांच्यासोबत काम करताना कसं वाटतं? तुम्ही दोघे नवीन, ते सगळे तुम टीम तुमच्यासाठी नवीन, तर
हो, हो, हो. अगदीच म्हणजे अं, सगळेच नवीन आहेत जसं तू म्हणालीस तसं. पण अ, असं अजिबात त्यांनी कुठे आम्हाला फील करून दिला नाही की आम्ही आउट ऑफ प्लेस आहोत किंवा आम्ही नवीन आहोत. त्यांनी आम्हाला सामावून घेतलं म्हणून आम्ही कम्फर्टेबल झालो खरं तर. आमचे producers Thambe sir, Shweta ma'am, production houses, अख्खी प्रोडक्शन टीम, आमचे डिरेक्टर्स, क्रिएटर्स सगळेच खूप अकॉमोडेटिंग आहेत, प्रेमळ आहेत. आणि अ, शिवाय त्या- त्यांचा एक झोन असतो की मजा मस्करी करा, छान काम म, करा आणि आपापल्या घरी जा. फार आम्ही काय म्हणतो त्याच्यामध्ये इंडल्ज करत नाहीये किंवा निगेटिव्हिटीज आहे सेटवरती आणि कोणी कोणाशी बोलत नाहीये. हे वातावरणच मुळात बिल्ड झालं नाही अजून. सो छान खेळीमेळीने आम्ही काम पूर्ण करतोय.
खूपच आहे.
ॲक्चुअली आम्ही नवीन आहोत सगळे एकमेकांसाठी, बट ॲज ऑफ नाव आज जर विचारशील तर लिटरली असा बॉन्ड आहे सगळ्यांशी, म्हणजे क्रिएटिव्ह हेड असतील, डिरेक्टर असतील, या लोकांशी असा बॉन्ड आहे की आम्ही त्यांना खूप वर्षांपासून ओळखतोय.
हो.
असा बॉन्ड झालेला आहे. त्यामुळे आज ॲज ऑफ नाव आज असं बिलकुल फील होत नाही की आम्ही नवीन आहोत एकमेकांसाठी.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी फक्त एकच सांगेन की जर तुम्हाला पॉवर पॅक्ड परफॉर्मन्स बघायचे असतील, सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी बघायच्या असतील, म्हणजे इमोशन्स, प्रेम, रोमॅन्स, फाईट्स, बँटर्स, कॉमेडी, सगळ्या गोष्टी जर एकाच ठिकाणी बघायचं असेल तर एकवीस एप्रिल पासून संध्याकाळी सात वाजता हुकमाची राणी सन मराठीवर
नक्की बघा.
Thank you.
नक्की बघा.
Thank you.